विद्यार्थी मित्रांनो, पुढील सारणीतील sin cos थिटाच्या किमती कशा येतात ते आपण बघूया. त्रिकोणमिती प्रश्न क्रमांक 4, पुढील त्रिकोणमितीय गुणोत्तरांच्या किमती लिहा. उदाहरण क्रमांक 1, sin30 degree बरोबर 1 छेद भागीला रिकामी चौकट. विद्यार्थी मित्रांनो, मागील उदाहरण सोडवून घेण्यासाठी आपल्याला काही गोष्टी समजून घ्याव्या लागतील. बघा, या ठिकाणी आपल्याला त्रिकोण ABC हा समभुज त्रिकोण दिसतो आहे. त्या त्रिकोणाची प्रत्येक बाजू 2 युनिट आहे आणि प्रत्येक कोन हा 60 डिग्रीचा आहे. समजा आपण A या बिंदूतून BC वर लंब टाकला तर आपल्याला ADC हा एक नवीन काटकोन त्रिकोण मिळतो. यामध्ये कोन A हा 30 अंश आणि कोन C हा 60 अंश आणि कोन D हा 90 अंशाचा मिळणार आणि या ठिकाणी DCचं माप 1 युनिट येणार. थोडक्यात आपल्याला त्रिकोण ADC हा आपल्याला दिसतोय, त्या ठिकाणी 30 60 90चे माप या ADCचे असणार आहे. त्यामध्ये बाजू DC 1 आहे, बाजू AC 2 आहे आणि AD बाजू आपल्याला काढायची आहे. तर आपल्याला AD बाजू पायथागोरसच्या नियमाने काढता येणार. काटकोन त्रिकोण ADC मध्ये असं म्हणता येतं, ADचा वर्ग अधिक DCचा वर्ग बरोबर ACचा वर्ग. या ठिकाणी आपण बाजू ADची किंमत आपल्याला काढायची असल्याने तसंच ठेवणार आणि अधिक DCची किंमत आहे 1 म्हणून 1चा वर्ग लिहिणार, बरोबर आपल्याला ACची किंमत सुद्धा माहिती आहे 2 म्हणून 2चा वर्ग लिहिणार. आता ADचा वर्ग अधिक 1चा वर्ग म्हणजे 1 बरोबर 2चा वर्ग म्हणजे 4. या ठिकाणी 1चा आपण पक्षांतर करूया, तो बरोबर चिन्हाच्या उजवीकडे जाणार म्हणून त्याचं चिन्ह बदलणार. ADचा वर्ग बरोबर 4 वजा 1 असं आपलं उत्तर येणार. म्हणजे ADचा वर्ग बरोबर 3 आणि म्हणजेच AD किती येणार, वर्गमुळात 3. अशा पद्धतीने आपण त्रिकोण ADC मध्ये AD ही वर्गमुळात 3 एकक एवढं उत्तर आपण काढलेलं आहे. आता प्रश्नाकडे वळूया. प्रश्न आहे sin30 बरोबर 1 छेद रिकामी चौकट. तर आता आपण काटकोन त्रिकोण ADC काढलेला आहे. यामध्ये कोन Aचं माप 30, कोन Cचं माप 60 आणि कोन D हा 90 अंशाचा आहे आणि ADची बाजूसुद्धा आपण काढलेली आहे वर्गमुळात 3 अशी. तर sin गुणोत्तर काय असतंय, काटकोन त्रिकोणामध्ये sin गुणोत्तर असतंय कोनासमोरची बाजू भागीला कर्ण. या ठिकाणी sin30 म्हणजेच कोन हे समोरची बाजू आहे DC आणि कर्ण आहे AC, म्हणून या ठिकाणी sin30चं गुणोत्तर काय येणार, DC छेद AC. मग या ठिकाणी आपण DCची किंमत टाकूया. DCची किंमत आहे 1, छेदस्थानी ACची किंमत आहे 2, म्हणजे sin30चं गुणोत्तर 1/2 येणार. या ठिकाणी रिकामी चौकटामध्ये आपल्याला काय लिहायचं आहे तर 2. sin30 बरोबर 1 छेद रिकाम्या चौकटीत आपलं 2 उत्तर असणार आहे.
पुढील उदाहरण बघूया. cos 30 बरोबर रिकामी चौकट भागीला रिकामी चौकट. काटकोन त्रिकोण ADC मध्ये आपल्याला या ठिकाणी cos 30चं गुणोत्तर विचारलं आहे आणि cosचं गुणोत्तर काय असतंय? cosचं गुणोत्तर असतंय कोणालगतची बाजू भागीला कर्ण. या ठिकाणी कोणालगतची बाजू आहे AD आणि कर्ण आहे AC, म्हणून cos 30चं गुणोत्तर येणार AD भागीला AC. आता ADची किंमत आपण टाकूया. ADची किंमत आहे वर्गमुळात 3 आणि ACची किंमत आहे 2, म्हणून cos 30 बरोबर वर्गमुळात 3 छेदस्थानी 2 असं आपलं उत्तर असणार आहे आणि चौकटीमध्ये असणार आहे वर्गमुळात 3 छेद 2. तिसरं उदाहरण बघूया. tan 30 बरोबर चौकट भागीला चौकट. आता आपण काटकोन त्रिकोण पाहिला आहे ADC, यामध्ये AD बाजू आपण काढलेली आहे वर्गमुळात 3 आणि tan गुणोत्तर काय असतंय? काटकोन त्रिकोणात कोणत्याही tan कोनाचं गुणोत्तर हे कोणासमोरील बाजू भागीला कोणालगतची बाजू असं असतंय. या ठिकाणी कोन ए समोरील 30 आहे म्हणून कोन ए समोरील बाजू DC आहे आणि कोणालगतची बाजू ही AD आहे, म्हणून tan 30चं गुणोत्तर DC भागीला AD येणार. मग DCची किंमत आपल्याला माहिती आहे. DCची किंमत आहे 1 आणि ADची किंमत आहे वर्गमुळात 3 आणि म्हणून tan 30चं गुणोत्तर 1 छेद वर्गमुळात 3 असं उत्तर असणार आहे आणि म्हणून चौकटीतले आपले अंक असणार आहे 1 छेद वर्गमुळात 3. उदाहरण क्रमांक 4, sin 60 बरोबर चौकट भागीला चौकट. काटकोन त्रिकोण ADC मध्ये आपल्याला सगळ्या बाजूंच्या किमती माहिती आहेत. sin गुणोत्तर आपल्याला माहीत असतंय कोणासमोरची बाजू भागीला कर्ण. आता या ठिकाणी sin 60 अर्थात कोन सीचा तो आपल्याला गुणोत्तर sin गुणोत्तर विचारतोय, म्हणून कोन सी अर्थात 60 डिग्री समोरची बाजू असणार AD आणि कर्ण आपल्याला माहित आहे तो AC, म्हणून या ठिकाणी sin 60चं गुणोत्तर असणार आहे AD भागीला AC. आता ADची किंमत टाकूया. ADची किंमत आपल्याला माहिती आहे वर्गमुळात 3 आणि ACची किंमत आहे 2, म्हणून sin 60 बरोबर वर्गमुळात 3 छेद 2 असा उत्तर असणार आहे आणि चौकटीमधील अंक असतील sin 60 बरोबर वर्गमुळात 3 छेद 2. प्रश्न क्रमांक 5, cos 45 degree equal to चौकट अपॉन चौकट. या ठिकाणी चौकटीत आपल्याला योग्य उत्तर लिहायचं आहे, त्यासाठी समजून घेऊया. या ठिकाणी आपल्याला एक काटकोन त्रिकोण दिसतोय ABC, याच्यामध्ये कोन एचं माप 45 डिग्री आहे, कोन सीचं माप 45 डिग्री आहे आणि बी हा काटकोन आहे. थोडक्यात हा समद्विभुज काटकोन त्रिकोण आहे. त्याच्यामुळे कोन ए आणि सी एकरूप असल्यामुळे त्याच्यासमोरील बाजू AB आणि BC ह्या एकरूप असणार. समजा आपण AB बाजू 1 मानली, BC बाजू 1 मानली, तर पायथागोरसच्या नियमाने आपल्याला AC बाजू काढता येणार. म्हणून ACचा वर्ग बरोबर ABचा वर्ग अधिक BCचा वर्ग. मग चला किमती टाकूया. ACचा वर्ग बरोबर ABची किंमत आहे 1 आणि BCची किंमत आहे 1, दोघीचा वर्ग करूया. AC वर्ग बरोबर 2 आपल्याला म्हणता येईल आणि AC ची किंमत आपल्याला वर्गमुळात 2 अशी मिळते. तर आता ठिकाणी आपल्याला कर्ण AC वर्गमुळात 2 मिळालेला आहे. बाजू AB आपण 1 घेतलेली आहे, बाजू BC आपण 1 घेतलेली आहे. बघूया आपल्या उदाहरणाकडे. आता cos 45 बरोबर चौकट भागिले चौकट. आता cosचं गुणोत्तर आपल्याला माहिती आहे. cosचं गुणोत्तर काय असतंय? कोणासमोरील बाजू भागीला कर्ण. या ठिकाणी कोन दोन्ही सारखे आहेत. 45 हा कोन A पण आहे, कोन C पण आहे, म्हणून आपण कोणासमोरील बाजू कोणतेही घेऊ शकतो. समजा कोन C समोरील कोणासमोरील बाजू आपण AB घेतली आणि भागीला AC घेतलं तर आपल्याला cos 45 AB upon AC असं म्हणता येतं. किंवा कोन Aचं मापसुद्धा 45 डिग्री आहे, म्हणून कोन A समोरील बाजू BC भागीला AC असं सुद्धा आपल्याला या ठिकाणी म्हणता येतं. चला तर किमती टाकूया. AB ची किंमत आहे 1 आणि AC ची किंमत आहे वर्गमुळात 2, म्हणून cos 45 बरोबर 1/√2 म्हणजे 1 छेद वर्गमुळात 2. चौकटी ठिकाणी आपलं 1 आणि वर्गमुळात 2 हे उत्तर असणार आहे. पुढचं उदाहरण बघूया. tan 45 बरोबर चौकट भागिले चौकट. आपल्याला त्रिकोण ABC मिळालेला आहे, त्यामध्ये AB 1 आहे, BC 1 आहे आणि AC वर्गमुळात 2 आहे, आताच आपण काढलेला आहे. तर tan 45 गुणोत्तर काय असतं? टॅनचं गुणोत्तर असतंय कोणासमोरची बाजू भागीला कोणालगतची बाजू. आता या ठिकाणी tan 45 जर का आपण अँगल A घेतला तर त्या A समोरच्या 45 समोरची बाजू येते BC, म्हणून BC भागीला लगतची कोणती येणार? AB येणार, म्हणून tan 45 बरोबर AB upon BC आपल्याला म्हणता येतं. आता या 45 हा एक नाही दोन ठिकाणी आहे, कोन C सुद्धा 45 डिग्री आहे, म्हणून कोन C समोरची बाजू AB भागीला कोणालगतची बाजू BC आपल्याला या ठिकाणी असं म्हणता येतं. आता दोन्हीच्या किमती आपल्याला टाकायच्या आहेत. tan 45 बरोबर AB ची किंमत आहे 1 आणि BC ची किंमत सुद्धा आहे 1, म्हणून tan 45 बरोबर 1 छेद 1, म्हणून चौकटीमध्ये आपलं उत्तर असणार आहे 1 छेद 1. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने कोणाचे त्रिकोणमितीय गुणोत्तर काढून पुढील सारणी बनलेली असते. बघा, ही सारणी आपल्याला दिसते आहे. या ठिकाणी त्रिकोणमितीय गुणोत्तर दिलेलं आहे. प्रत्येक कोणाचं माप देऊन त्याचं sin, cos, tan, त्याचप्रमाणे cosec, sec आणि cot अशा पद्धतीचे त्रिकोणमितीय गुणोत्तर या ठिकाणी दिलेले आहेत.